श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मायणीकरांच्या मैदानातला सेमी क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि याच सेमी क्रमांक 1मध्ये उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म चिंचारेकरांचा अर्जुन होता. तर भावांनो, याच सेमी क्रमांक 1मध्ये आपला सर्वांचा लाडका उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आपल्याला पळताना दिसाला आणि या सेमी क्रमांक 1मध्ये आपल्या अर्जुनचा पैरा होता तो म्हणजे चांदसोबत. भावांनो, अर्जुन आणि चांद ही जोडी आज तुफान वेगाने आणि तुफान स्पीडने पळाली आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळवायला विसरू नका की आपला लाडका अर्जुन आज मायणी मैदानातला एक नंबरचा मानकरी होईल का? तर भावांनो, नक्कीच होणार. भावांनो, माझ्या माहितीनुसार आपला अर्जुन नक्कीच आज एक नंबरचा मानकरी होणार. आज एक आदत एक बैल मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये अर्जुनला काही तुफान स्पीड लागलं आणि गाडी अर्जुनने फायनलसाठी पात्र केली. धन्यवाद भावांनो.